न्याय हा सगळ्यांसाठी समान असावा, त्यात धर्म किंवा संस्कृतीनुसार विविधता असू नये. भारत हा नेहमीच विविधतेला प्रोत्साहन देणारा देश ठरलाय. याच धर्तीवर त्याने विविध राज्यांची भाषा आणि संस्कृतीवर रचना केली आहे. याचबरोबर भारतात आले ते विविध धर्म, पण जर या विविध धर्माचा वेगवेगळा न्याय असेल तर हेच टाळण्यासाठी भारतात समान नागरी संहिता हवी असं खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून म्हटलं गेलंय. आता ती वेळ आली आहे का? उत्तराखंड पाठोपाठच कोणत्या राज्याने केलाय समान नागरी संहितेचा स्वीकार? कोणता बदललाय कायदा? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. भारतीय राज्यघटनेच्या कलम 44 मध्ये समान नागरी संहितेचा उल्लेख आढळतो. आता या समान नागरी संहितेत आहे तरी काय, तर एक देश एक नियम या तत्वाचा समर्थन करणारा कायदा यात आहे. भारतात वेगवेगळे धर्म नांदतात, त्याचे प्रत्येकाचे जर वेगवेगळे कायदे अस्तित्वात आले किंवा असतील तर भारताची सुसूत्रता नष्ट होऊन जाईल. भारतात सेक्युलर कायदा आणण्यासाठी ही संहिता आग्रही आहे. याच संहितेचं समर्थन करण्यासाठी Assam सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. काय आहे तो निर्णय? चला सविस्तर पाहूया. आसामचे मुख्यमंत्री himanta biswa sarma यांना मुस्लिम समाजाबाबत असणाऱ्या कायद्यात सुधारणा करत Assam मुस्लिम विवाह आणि घटस्फोट नोंदणी कायदा 1935 रद्द केलाय. 29 ऑगस्टलाच याबाबत Assam विधानसभेने विधेयक मंजूर केलंय. Assam रिपीलिंग बिल 2024 असे या विधेयकाचं नाव आहे. आता या नव्या कायद्यात काय काय तरतुदी करण्यात आल्या ते पाहूया. यापुढे मुस्लिम समाजातील लोकांना विवाह आणि घटस्फोटाची नोंदणी करणं आवश्यक होणार आहे. विधेयकात दोन विशेष तरतुदी आहेत. पहिली म्हणजे मुस्लिम विवाह नोंदणी आता काझी नव्हे तर सरकार करणार आहे आणि दुसरी बालविवाहाची नोंदणी बेकायदेशीर मानली जाणार आहे. याबाबत मुख्यमंत्री सरमा काय म्हणाले, तर बालविवाह रोखणे आणि बहुपत्नीत्व रद्द करणे हे आमचा उद्देश आहे, पण केवळ बालविवाह संपवणेच नाही तर आम्हाला काझी पद्धतही संपवायची आहे. मुस्लिम विवाह आणि तलाक यांना सरकारी व्यवस्थेत आणायचा आहे. आता जुना कायदा रद्द का झाला याबाबत महसूल आणि वित्त मंत्री जगनमोहन यांनी काय सांगितलंय की Assam मुस्लिम विवाह आणि घटस्फोट नोंदणी कायदा 1935 मध्ये 21 वर्षापेक्षा कमी वयाच्या पुरुष आणि 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या महिलांच्या विवाहाची नोंदणी होण्याची शक्यता आहे. संपूर्ण राज्यात हा कायदा लागू होतो की नाही यावर लक्ष ठेवता येईल अशी कोणतीही तरतूद या कायद्यात नाहीये. या संदर्भात अनेक गुन्हेही दाखल करण्यात आले होते. मान्यता प्राप्त परवानाधारक म्हणजेच मुस्लिम विवाह निबंधक आणि नागरिकांकडून बालविवाह आणि सक्तीच्या विवाहासाठी कायद्याचा गैरवापर होण्यासही वाव होता. हे टाळण्यासाठीच हा नवीन कायदा आणला गेलाय. काय सांगतो हा नवीन कायदा? ब्रिटिश काळातील 89 वर्ष जुना कायदा रद्द केल्याने 5 मोठे बदल होणार आहेत. जुन्या कायद्यात काझींना विवाह नोंदणीचे कायदेशीर अधिकार देण्यात आले होते. त्यानुसार सरकारी खर्चाने सुमारे 95 काझींची नियुक्ती करण्यात आली होती.
आता नोंदणीचे काम विभागीय उपनिबंधक कार्यालयात होणार आहे. जुन्या कायद्यात नोंदणी ऐच्छिक होती, ती आता अनिवार्य करण्यात आली आहे. यामुळे बहुपत्नीत्वावर बंदी येईल आणि महिलांना स्वतःला सांभाळण्याचा कायदेशीर अधिकार बळकट होईल. जुन्या कायद्यानुसार 15 वर्षावरील अल्पवयीन मुलींचीही विवाह नोंदणी केली जात होती. नव्या कायद्यामुळे बालविवाह आणि महिलांचं शोषण थांबवणार असून विधवा महिलांना कायदेशीर हक्क मिळणार आहेत. नोंदणी अर्ज 30 दिवस अगोदर सादर करावे लागणार आणि त्या कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे. मुलगी आणि मुलापैकी एकाने त्या जिल्ह्यात वास्तव्य केले पाहिजे. यामुळे अवैध घुसखोरीला आळा बसेल. चुकीची नोंदणी करणाऱ्या अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हा देखील दाखल करण्यात येईल. विधेयकात नमूद केलेल्या कोणत्याही अटींचं उल्लंघन केल्याच्या कारणास्तव विवाहावरील आक्षेपांना 30 दिवसांच्या आत परवानगी आहे, ज्याच्यानंतर रजिस्ट्रारकडून अभ्यास केला जाईल. चौकशीनंतर निबंधकाने विवाह सोहळा करण्यास नकार दिल्यास या विधेयकात जिल्हा निबंधक आणि त्यानंतर विवाह निबंधक यांच्याकडे अपील करण्यासाठी 2 टप्पे आहेत. नोंदणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना पक्षांपैकी एक अल्पवयीन असल्याचे आढळल्यास त्यांची कारवाई करणे आवश्यक आहे. दस्तऐवजांच्या छाननी दरम्यान अधिकाऱ्याने हा शोध लावला तर तिने ताबडतोब बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 अंतर्गत नियुक्त केलेल्या अधिकार क्षेत्रातील बालविवाह संरक्षण अधिकाऱ्याला कळवावे आणि कायद्याचे पालन आणि योग्य कायदेशीररित्या कारवाई सुरू करण्यासाठी तरतुदींचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींवर प्रभावी खटला चालवण्यासाठी सर्व निबंधक नोंदी तिथे पाठवाव्यात. जो अधिकारी जाणून बुजून कोणत्याही अटींचं उल्लंघन करणाऱ्या विवाहाची नोंदणी करतो त्याला 1 वर्षापर्यंत कारावास आणि 50,000 रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. या कायद्यामुळे सर्व धर्मातील मुलींचं लग्नाचं वय हे सारखंच झालं आहे. त्यामुळे हा कायदा समान नागरी संहितेच्या दिशेने एक मोठं पाऊल मानलं जाऊ शकतं. पण या कायद्याकडे पाहिल्यानंतर बऱ्याच मुसलमानांनी मात्र याला विरोध दर्शवलाय. मनकादर येथील विरोधी पक्षाचे आमदार अमीनुल इस्लाम यांनी 1935चा कायदा रद्द करण्याच्या गरजेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. जर प्राथमिक उद्दिष्ट बालविवाह रोखणं आहे तर जुन्या कायद्याच्या कलम 8 आणि 10 मध्ये सुधारणा करून हे उद्दिष्ट साध्य करता आले असते, असं त्यांचं म्हणणं आहे. इस्लाम यांनी असा युक्तिवाद केलाय की 1935च्या कायद्यात अलीकडेच 2010 मध्ये कायद्यानुसार नोंदणी अनिवार्य करण्यासाठी सुधारणा करण्यात आली होती. पण यावर विराग गुप्ता यांनी चोख उत्तर दिलंय. सरकारच्या म्हणण्यानुसार नवीन कायद्यामुळे इस्लामिक रीतिरिवाजांनुसार होणाऱ्या विवाहांमध्ये कोणताही हस्तक्षेप होणार नाहीये. नव्या कायद्यात एकच अट आहे की इस्लामने प्रतिबंधित केलेल्या विवाहांची नव्या कायद्यानुसार नोंदणी केली जाणार नाही. यामुळे काझी संपुष्टात येणार आहे. त्यामुळे हा कायदा भारतातल्या जशा इतर धर्माच्या विवाहाच्या कायदेशीर नोंदी होतात तशाच मुस्लिम धर्मातील विवाहांच्याही व्हाव्यात यावर भर देणारा ठरतोय. यामुळे बालविवाहांच्या संख्येत घट होऊ शकते. किंबहुना 1935च्या कायद्यात ज्या 2010 मध्ये निवडक सुधारणा करण्यात आल्या होत्या त्यामुळे बालविवाहात मागच्या वर्षाच्या तुलनेत 81% घट झाली आहे. आता यामुळे मुस्लिम समाजातील बहुपत्नीत्व पद्धत कमी होणार का? संपूर्ण मुस्लिम समाज याचा स्वीकार करणार का? आणि असेच कायदे सुधारत समान नागरी संहिता संपूर्ण देशभरात लागू होणार का?
हे प्रश्न महत्वाचे ठरतायत. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.